ज्यांना तालुक्यातील मतदारांनी नाकारले त्यांनी दुसऱ्यांवर बोलताना स्वतःकडे बघावे. दुसऱ्यावर खालच्या भाषेत भाष्य करायला आमच्यावर तसे संस्कार नाही. आपण वडीलधाऱ्यांचे नेहमी आदर करतो. ज्यांच्याकडे 35 व नंतर 5 वर्षे तालुक्याची सत्ता होती त्यांनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये काय केले याचे उत्तर द्यावे.
कर्मवीर शंकरराव काळे सहकारी
ते दुसऱ्याविषयी बोलतात तेच मोठे हास्यास्पद आहे, अशी बोचरी टीका आमदार आशुतोष काळे यांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांचे नाव न घेता केली आहे.
2024 23-24चा गाळप हंगाम 69वा गळीत हंगाम संपन्न होत आहे, झाला आहे. आपल्या.
तसेच याविषयी अधिक बोलताना ते म्हणाले की ज्यांनी 35 वर्षात भाम, भावली, मुकनी, कश्यपी, वैतरणा, कडवा, गौतमी आदी धरणाच्या नावावर जनतेला वेड्यात काढले, त्यांच्यावर बोलायला गेल्यावर दिवसही पुरणार नाही, असा टोला आमदार काळे यांनी शेवटी लगावला आहे. कर्मवीर शंकररावजी काळे कारखान्याचा 69वा गाळप हंगाम सांगता समारंभ शुक्रवार दिनांक 19 एप्रिल रोजी कारखाना कार्यस्थळावर संपन्न झाला. यावेळी आमदार आशुतोष काळे हे बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे हे उपस्थित होते. 69व्या गाळप हंगाम सांगता समारंभाची पूजा कारखान्याचे व्हाईस चेअरमन मच्छिंद्र बर्डे व त्यांच्या सुविद्य पत्नी चित्रा बर्डे यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी कर्मवीर शंकररावजी काळे कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक तसेच संलग्न संस्थेचे सर्व आजी माजी संचालक, चेअरमन, पदाधिकारी, ऊस उत्पादक, शेतकरी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुष्काळी परिस्थिती होती म्हणून आपल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीने 1 नोव्हेंबरला गळीत हंगाम शुभारंभ चालू करायचा अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी दिलेला होता. आणि आपण प्रत्यक्ष ऊस गाळप हा 3 नोव्हेंबरला त्या ठिकाणी चालू केला. आपला गाळप हंगाम हा 167 दिवस त्या ठिकाणी राहिला. चालू गाळप हंगामामध्ये कारखाना कार्यक्षेत्रातून 5,58,644 मेट्रिक टनाचं तसेच कार्यक्षेत्राबाहेरून 2,87,090 मेट्रिक टनाचं असं एकूण 8,45,734 मेट्रिक टनाचं गाळप आपण त्या ठिकाणी केलं. सुरुवातीला आपण पाहिलं तर गाळप हंगाम चालू करत असताना शेती विभागाने आपल्या आपल्या तालुक्यातले एक ज्येष्ठ नेते काहीतरी बोलून गेले, त्याचा कारखान्याच्या याच्याशी काही तसा संबंध नाही. परंतु आपण जे काही पाहतो, आपल्या सर्वांची संस्कृती आहे, आमच्या कुटुंबाची संस्कृती, ज्येष्ठ व्यक्तींबद्दल जास्त काही बोलायचं नसतं. जे काही आपण त्या ठिकाणी मांडलं त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे हे तपासण्याची त्याच्या अर्थाने खऱ्या अर्थाने गरज आहे. आपण मला सल्ला दिला का आपण एवढे 3000 कोटीचा निधी आपल्या तालुक्यासाठी आणला तर 400-500 कोटी निधी आणून पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे का नाही आणलं, अशा प्रकारचा काय म्हणतात प्रश्न मला त्या ठिकाणी विचारला. मला त्यांना एवढं सांगायचं आहे आदरपूर्वक का कालव्यांचं नूतनीकरण करायला 400-500 कोटी रुपये लागणार, तर ते पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्यासाठी ज्यावेळेस तो प्रकल्पाचा रिपोर्ट झाला त्यावेळेसच 20-25 हजार कोटी त्याला लागणार होते. आणि ती गोष्ट 20 वर्षापूर्वीची सांगते, आता किती 50,000 कोटीच्या पुढे जाईल त्याची कल्पना नाही. त्याच्यामुळं जेवढं त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त त्या ठिकाणी आपण त्या विषयामध्ये बोलू नये अशा प्रकारची नम्रतेची विनंती या ठिकाणी आहे. परंतु या सर्व गोष्टीचा मी विचार करणं म्हटलं आता असं काय झालं, तर आता या सगळ्या गोष्टी उकरून काढण्याची गरज आहे. नंतर विचार आला आता निवडणुका जवळ आलेल्या, त्याच्यामुळं काही ना काहीतरी विषय त्या ठिकाणी घेतला. मुळामध्ये आपण जर पाहिलं तर कुठलाही विषय असा राहिलेला नाही का ज्याच्यामध्ये ते आपल्याला त्या ठिकाणी बोलू शकतात. आणि म्हणून मुद्दाम माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब 2004ला आणि 2009ला त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांनी काम केलं. एक विरोधी पक्षाचा आमदार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचे जे काही संबंध जुन्या मंत्री महोदयांशी असतील, जुन्या नेत्यांशी असतील, त्याचा वापर करून आपल्या मतदारसंघासाठी चांगल्या पद्धतीचा निधी आणण्याचं त्यांनी काम केलं. एक विरोधी पक्षाचा आमदार विधान भवनामध्ये जे काही चालतं ते सत्ताधारी किंवा सत्ताधारीच्या संख्येवर चालत असतं. विरोधी पक्षाच्या आमदाराचा तिथं काही विषय नसतो. त्याच्यामुळे ते जरी विरोधी पक्षाचे आमदार असले त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. आता 2009 4ला 9ला ज्यांना लोकांनी नाकारलं त्यांनी हा प्रश्न विचारावा हे खऱ्या अर्थाने हास्यास्पद त्या ठिकाणी आहे. बाकी पाण्यावर बोलण्यासारखं भरपूर आहे आणि भरपूर अशी माहिती आहे, परंतु आपण म्हणतात ना का गेलेल्या माणसाबद्दल जास्त बोलू नये, नाहीतर भरपूर अशा गोष्टी उकरून निघू शकतात ज्या त्यांना उत्तर द्यायलाही अवघड होतील. आणि म्हणून माझी त्यांना कळकळीची विनंती का जे काही आपण राजकारणाच्यासाठी एवढा विषय त्या ठिकाणी घेताय या त्या ठिकाणी थांबाव्या. आपण चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतोय, आपण आपलं काम करतोय, त्यांना काही विषय म्हणून ते काही ना काहीतरी विषय त्या ठिकाणी उकरून काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात.
सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाहिलं 2004च्या अगोदर देऊनच त्यांनी दिवस काढले आणि आता हे नवीन काहीतरी किती कोटी लागणार आहे त्याचे सगळे विषय ठिकाणी काढले जातात. तर म्हणून आपण ज्यावेळेस दुसऱ्याबद्दल बोलतो तर स्वतः 35 आणि अधिक 5 असे 40 वर्ष सत्ताधारी पक्षामध्ये असताना ते काम का नाही केलं हा प्रश्न खऱ्या अर्थाने आपण त्या ठिकाणी विचारला पाहिजे. एवढं फार त्याच्यामध्ये गंभीर आहे, गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट नाही. आपण सातत्याने मी आपल्याला मी काय सांगण्याची गरज नाही, परंतु पहिल्या अधिवेशनापासून जे काय आपल्या पाण्याच्या बाबतीमधल्या अडचणी आहेत, जी काही परिस्थिती आपल्या परिसरामध्ये निर्माण झाली, सुरुवातीच्या काळामध्ये जे काही आपल्याला पाणी मिळत होतं त्याच्यामध्ये दिवसेंदिवस कमी होत गेलं, ही सर्व परिस्थिती अधिवेशनामध्ये, प्रत्येक अधिवेशनामध्ये पोटतिडकीने मांडण्याचा प्रयत्न किंवा सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. सरकार कुठलंही असो, परंतु आपल्या भावना त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम मी सातत्याने करत राहणार आहे. आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामध्ये आपण ते करू शकतो असं आपल्या या ठिकाणी सांगतो. आपण सर्वजण या गोष्टी आपण सगळ्याच आज गोष्टी बोलण्यासारख्या नाही. सांगता समारोह.